केलं का तर डिम्पल लाईटचा. <laughs> नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे. हसत हसत सगळ्यांना हसत मुखांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी ए बी सी त्रिकोण दिसतोय का? दिसतोय ए बी सी त्रिकोण? तर ए बी सी त्रिकोण मी आधीच काढून ठेवला, पण अचानक आठवलं म्हणलं आपण व्हिडिओ तर बनवूया. तर या ठिकाणी मी विद्यार्थी मित्रांनो trigonometry शिकवतोय. काय शिकवतोय? trigonometry. त्याला मराठीमध्ये आपण त्रिकोणमिती म्हणतो. काय म्हणतो? त्रिकोणमिती. तर असे काही फॉर्म्युले आहेत बाळांनो. तर त्यातला पहिला फॉर्म्युला, तर तुम्हाला त्याच्या पुढे डायग्राम दिसते का? हे बंद व्हायला लागलं का पेन? हां. तर निळा सुद्धा पेन आपल्याकडे आहे, काय काळजी करू नका. तर तो पेन आपण या ठिकाणी लगेच डायरेक्ट वापरूया. आलं लक्षात? तर हा लातूरचा पेन आहे. तर बघूया आता काय करता येते या ठिकाणी. तर sine theta is equal to काय असतं रे? Sine theta is equal to opposite side upon, very good, किती हुशार झाला तुम्ही. काय असतं? अपोजिट साइड अपॉन हायपोटेनियस, बरोबर आहे? हायपोटेनियस. तर sine theta is equal to opposite side कुठली दिसते या डायग्राम मध्ये? थिटाच्या अपोजिट. ही तुमचा काय आहे? थिटा आहे. थिटाच्या अपोजिट साइड कोण आहे? ए बी. हायपोटेनियस कोण आहे? ए सी. म्हणजे ते काय लिहिणार तुम्ही? काय लिहिणार?
A B by
काय लिहिणार? ए बी डिवायडेड बाय काय लिहिणार? कळलं साइन थिटाचं? आता मला कॉस थिटाचं कोण सांगते असं मी तुम्हाला विचारणार आहे आता, बरोबर आहे? तर cos theta is equal to काय फॉर्म्युला असतो?
adjacent by
very good. काय असतं? ऍडजसंट साइड डिवायडेड बाय काय असतं?
hypotenuse.
Hypotenuse असतं. काय असतं? हायपोटेनियस. हायपोटेनियस. आता कॉस थिटा म्हणजेच काय? तर ऍडजसंट साइड म्हणजे काय? कसली ऍडजसंट साइड? ऍडजसंट म्हणजे काय? शेजारची बाजू डिवायडेड बाय काय असते?
समोर कर्ण कर्ण
अरे कर्ण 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 गडबड करू नको. ऍडजसंट साइड म्हणजे काय? याला मराठीमध्ये काय म्हणतो? शेजारची बाजू आणि खाली काय असणार आहे? कर्ण. ओके. तरी कोणतरी खोड्या केलेलं दिसतं तिकडे गेल्यावर, नाही ना? असं केलं इथं. म्हणलं पाऊस येतो, इथं कुठं पाऊस पडणार? एक तर बाहेर पाऊस आहे, इथे कसा पाऊस पडणार? तर अचानक पाऊस कुठे बी येऊ शकतो. पेपर सुद्धा उन्हाळ्यात सुद्धा पाऊस येऊ शकतो. येते लक्षात? आता काय आहे इथं कॉस थिटा इक्वल सांगा बरं, काय येईल? कॉस थिटाच्या थिटा अँगलच्या शेजारचा अँगल कुठला? म्हणजे शेजारची साईड कुठली आहे थिटाच्या? थिटाच्या शेजारी कुठली साईड आहे?
B C.
B C. त्याला काय म्हणायचं? शेजारचा अँगल. काय? शेजारची साईड. थिटा म्हणजे अँगल आहे, त्या शेजारची बाजू कुठे आहे? त्या थिटाला शेजारी बाजू, इकडे एक शेजारची बाजू आणि इकडे एक शेजारची बाजू आहे. पण यातली शेजारची बाजू खरी कुठली आहे?
खरी कुठली शेजारची बाजू आहे? बी सी आहे का ए सी आहे? मग ही काय खोटे आहे का? पण याला ऑलरेडी नाव आहे ना, त्याला काय नाव आहे? हायपोटेनियस. आणि ह्याचं बी सी नाव आहे, त्याला काय म्हणतो आपण? ॲडजसंट साईड. मग इथे काय येईल? B C divided by A C म्हणजे कोण?
कर्ण.
कर्ण. म्हणजे कोण आहे या ठिकाणी? आलं लक्षात? त्यानंतर शेवटचा महत्वाचं काय असतंय? Tan theta. Tan थिटाचा फॉर्म्युला काय आहे? काय आहे टॅन थिटाचा formula?
Opposite side by
Very good. Opposite opposite side divided by काय असतं? ॲडजसंट साइड, बरोबर? तर ॲडजसंट साइड काय आहे? अपोजिट साइड आपल्याकडे समोरची बाजू थिटा कुठली आहे? तिथे समोरची बाजू कोण आहे? A B. तिथे समोरची बाजू कोण आहे? A B. आणि ॲडजसंट साइड काय आहे? ॲडजसंट साइड काय? ॲडजसंट काय आहे? B C. तर याला म्हणायचं टॅन थिटा. तर साइन थिटा, कॉस थिटा आणि टॅन थिटा आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कळलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरनं काय करायचं बघा, पुढच्या आणखी तीन प्रॉपर्टी आहेत. तर ते तीन प्रॉपर्टी पुढच्या कुठल्या आहेत बघूया आपण लगेच. बघूया. तर टॅन नंतर काय, साइन नंतर आता काय झालं? कॉस झालं, टॅन झालं, परत काय आहे?
Cosec.
चौथी प्रॉपर्टी कुठली असेल? तर साइनच्या अपोजिट कुठली असते किंवा इनव्हर्सचा काय असतं?
Cosec.
कोसेक असतं. तर या ठिकाणी काय व्हायला लागलेलं आहे?
संपलं
कोणीतरी केलंय का? हे केलंय का?
फवारा मारला.
हा चल सांगा काय असतं? कोसेक. काय पाहिजे आपल्याला? कोसेक थिटा. म्हणजेच काय असतं सांगा फॉर्म्युल्याचा? कोसेकचा फॉर्म्युला काय असतो?
One by
हा, one by sine theta.
sine.
One by काय असतं? साइन थिटा असतं, बरोबर आहे का? वन बाय काय असतं? साइन थिटा असतं, बरोबर आहे. थोडं शाय बरोबर नंतर कोणतरी आहे का?
नंतर ते वन असल्यामुळे उलट
हो, very good. One by sine theta, बरोबर आहे. ते पुढे सांगा. तर आता Sine थिटाचा formula काय आपल्याकडे?
Hypotenuse by opposite. Opposite by
opposite upon hypotenuse, बरोबर आहे का? पण हे उलटून गुणिले होऊन कुठं जाईल? वर जाईल. म्हणजे कोसेक थिटाचा काय फॉर्म्युला झाला? हा, हायपोटेनियस डिवायडेड बाय काय आलं? अपोजिट अपोजिट साइड आलं. म्हणजे तुम्हाला कोसेक थिटा इक्वल डायरेक्ट काय मिळाला? हायपोटेनियस अपॉन अपोजिट साइड. त्यानंतर परत काय असणार आहे? कुठला फॉर्म्युला परत पुढं? पाच नंबरचा, पाच नंबरचा काय असेल? हम्म?
काय असणार आहे? सेक असणार आहे. सेक सेक थिटा. सेक थिटा काय येईल? काय येईल sec theta?
One one by cos theta.
One by cos theta. आता वन बाय कॉस थिटा म्हणजे काय? कॉस थिटा म्हणजे काय असतं? काय असतं cos theta formula?
Adjacent by
Adjacent side divided by hypotenuse. Adjacent by hypotenuse is equal to काय येईल? हा, उलटून गोंधळ वर जाईल म्हणजे काय होईल? Hypotenuse divided by adjacent side. म्हणजे सेक थिटा बरोबर तुम्हाला काय फॉर्म्युला मिळाला? Hypotenuse divided by adjacent side असा फॉर्म्युला मिळाला. ओके, कोसेक झाला, सेक झाला, परत काय? कोण हाक मारला नाही, परत काय? आता कॉट थिटाचा कोण सांगते? सोपा आहे कॉट थिटाचा. बोला, कॉट थिटा म्हणजे काय असतं? काय असते cot theta?
one by tan.
One upon tan theta, बरोबर. टॅन थिटाची व्हॅल्यू काय असते? काय असते tan theta?
Opposite by adjacent.
Opposite opposite side upon adjacent side. वर गेल्यावर काय होईल? Adjacent divided by opposite. Okay, हे झालं तुमचा कॉट थिटाचा फॉर्म्युला. तर एवढं बेसिक फॉर्म्युला तुमचं माहीत पाहिजे आणि डायग्राम माहीत पाहिजे. लक्षात, डायग्रामवरून तुम्ही सगळं सांगू शकता पटापट. हे जे आहे ते काय बेसिक आहे, हे यायलाच पाहिजे आणि लक्षात ठेवायचं. काय करायचे? लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवल्यावर काही अडचण येणार नाही. लक्षातच ठेवून टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही. राहील लक्षात? लक्षात ठेवल्यावर काय अडचण येत नाही. आता आपल्याला युनिट सर्कलविषयी माहिती बघायची. कशाविषयी माहिती बघायची आपल्याला? युनिट सर्कलविषयी. आता ह्याच्यामध्ये काही रिलेशन आहेत, ते रिलेशन तर आपल्याला लक्षात आलेले आहेत. त्यानंतर थोडीशी आपल्याला काय पाहिजे, युनिट सर्कल काय आहे त्याच्याविषयी थोडीशी माहिती आपल्याला बघायची, किंवा ऑल स्टुडंट टेक कॉपी काय आहे ते थोडंसं आपण समजून घेऊया, बरोबर. तर हे कळलं सगळ्यांना? ऑलरेडी नोट्स तुमच्याकडे भरपूर आहेत, त्यामुळे काही लिहून घ्यायची आवश्यकता वाटत नाही मला. हे कळलं का सगळ्यांना? येत आहे लक्षात?
ए येतं का लक्षात का नाही? काय कळत? ओ
Right.
कळतंय ना? नाद पाहिजे फक्त. काय पाहिजे? नाद. नाद पाहिजे ना. चला, त्याच्या पुढे आपल्याला काय शिकायचं आता? युनिट सर्कल विषयी माहिती बघायची. समजा आपल्याकडे काय आहे, हे काय दिसतंय, हे काय आहे रे? हम्म क्वाड्रंट आहे. पहिला क्वाड्रंट, दुसरा क्वाड्रंट, तिसरा आणि चौथा क्वाड्रंट, असे या ठिकाणी चार क्वाड्रंट दिसत आहेत, बरोबर? तर आता या ठिकाणी समजा आपण एक असं सर्कल काढलं, हे काय काढलं? एक सर्कल काढलं. ह्या सर्कलमध्ये ह्या सर्कलमध्ये बघा, या सर्कलमध्ये इथून इथपर्यंत हे अंतर किती आहे? आर. याला काय म्हणतो आपण? रेडियस म्हणतो. काय म्हणतो आपण याला? रेडियस म्हणतो. तर हे जे आहे ते युनिट सर्कल असं म्हणूया आपण. काय समजू याला? हे काय आहे? Unit circle. Unit circle म्हणजे काय? आर is equal to काय असतं? वन असतं. म्हणजेच रेडियस काय असते जी? रेडियस किती असते? वन. बरोबर आहे का? रेडियस किती असणार आहे? वन. युनिट सर्कल आहे. मग आता ए लक्ष द्या रे, लक्ष द्या इकडं. सर्कल थोडंसं वाकडं तिकडं झालेलं आहे, असू द्या, काय अडचण नाही. तर समजा मी इथे एखादा पॉईंट घेतला, हे डिस्टन्स किती असेल हो? हे सुद्धा काय असणार आहे? आर असणार. येते लक्षात? मग इथनं इथे किती तुम्ही त्यामध्ये किती पण त्यामध्ये वेगवेगळे पॉईंट तुम्ही घेऊ शकता सर्कलवरती. समजा मी इथनं खाली लंब टाकला असा, काय टाकला? लंब टाकला. लंब टाकणे म्हणजे काय? परपेंडिक्युलर टाकणे. कशावर परपेंडिक्युलर टाकला तुम्ही? हा सेंटर काय आहे? ओ. आणि इकडे काय आहे? कुठला ॲक्सिस आहे? एक्स ॲक्सिस आहे. हा कुठला आहे? वाय ॲक्सिस आहे, बरोबर आहे. तर इकडे काय टाकला आपण? तर इथं पी पी नावाचा एक पॉईंट घेतला. तर पी नावाच्या पॉईंटला काय म्हणतो आपण? एक्स कॉमा वाय हा पॉईंट. कुठला तरी एक पॉईंट आहे. तुम्हाला साधं सिंपल सांगता येईल. तर तुम्हाला हे बेसिक चांगलं येते कारण तुम्ही अभ्यासू विद्यार्थी आहात, बरोबर आहे. बघा इथं काय दिलंय? एक. इथं काय दिलंय? दोन. इथं काय दिलंय? एक. इथे काय दिलंय? दोन. इथे काय असतं? तीन. मी जर तुम्हाला म्हणलं इथला पॉईंट काय असतं, समजा इथे पी नावाचा पॉईंट आहे. काय आहे? पी नावाचा पॉईंट. त्याच्या मला कोऑर्डिनेट लिहायचे. तुम्ही याचे कोऑर्डिनेट कसे लिहिणार? याचे कोऑर्डिनेट कसे लिहिता? तर इथनं खाली येता तुम्ही, इथनं तिकडे जाता. पहिल्यांदा नेहमी काय लिहितो आपण? एक्स कॉर्डिनेट लिहित असतो. काय लिहित असतो पहिल्यांदा आपण? X coordinate. तर एक्स कॉर्डिनेट काय आहे सांगा बरं. एक्सची व्हॅल्यू काय आहे? टू. वायची व्हॅल्यू काय आहे? काय आहे? बरोबर आहे का? इथनं इकडे गेले काय असतं? इकडे या उभ्या लाईनवर काय असतं? वायची असते. ही लाईन कशाची आहे? एक्सची. तुम्हाला एक्स कॉर्डिनेट इथे काय मिळाला? दोन मिळाला. आणि इकडे वाय कॉर्डिनेट काय मिळाला? तीन मिळाला. म्हणजे काय लिहिलं? टू थ्री लिहिलं का? तसं इथनं खाली आल्यावर काय असेल? इथनं एवढं काय तर अंतर असेल ना, ते अंतर काय असेल? एक्स एवढं असेल. इथनं एवढं अंतर काय असेल? एक्स एवढं असेल. ते माहित नाही आपल्याला, पण काहीतरी एक्स एवढं अंतर असेल, कारण हा हा काय आहे तुमचा? एक्स एक्स आहे. इथनं ह्याचा अर्थ काय असतो बघा, इथं वन आहे म्हणजे काय असतं? एक्स बरोबर वन. इथं टू आहे म्हणजे काय असतं? X is equal to two असतं, बरोबर. मग इथून इथलं अंतर किती? X is equal to one अंतर आहे, एक्स आहे ना, स्मॉल एक्स आहे, हे बी काहीतरी अंतर असेल. तसं इथून इथपर्यंत डिस्टन्स काय आहे? एक्स आहे, बरोबर. आता ह्याचा एक्स कोऑर्डिनेट म्हणजे काय? इथून इथपर्यंत अंतर काय असेल आपल्याकडे? एक्स आहे. इथून इथपर्यंत अंतर किती आहे? एक्स. मग त्याचा एक्स कोऑर्डिनेट एक्स एक्स झाला. परत इथनं इकडे गेला तुम्ही, बरोबर आहे. हे बी जोडलं चालतंय किंवा नाही जोडलं तर काही फरक पडत नाही. तर इथं हे जे आहे ही कुठला ॲक्सिस असणार आहे? वाय. तुम्ही इथनं इकडे गेला तर तुम्हाला काय मिळेल? ही इथनं एवढं अंतर किती आहे? वाय. म्हणजे हे पण पॅरल आहे त्याला, हे किती किती झालं? वाय झालं. म्हणजे हे जे अंतर आहे तेच हे अंतर आहे, कारण इथनं एवढं अंतर हा काय आहे? वाय कॉर्डिनेट आहे. म्हणजे इथनं एवढं अंतर किती आहे? वाय आहे. मग हे वाय असेल तर हे किती असेल? वाय असणार आहे. म्हणजे इथून इथपर्यंत अंतर जे आहे ते वायला काहीतरी काय म्हणू आपण? एम पॉईंट म्हणू. ह्याला काय म्हणूया? एम पॉईंट. तर पी पॉईंट पासून आपण एम वर एम या ठिकाणी काय केलं? एक परपेंडिक्युलर टाकलेलं. इथे कितीचा कोन झाला? नाईन्टी डिग्रीचा कोन झाला. किती झाला? नाईन्टी डिग्रीचा अँगल झाला. आपण थिटा कुठे बी घेऊ शकतो. थिटाची व्हॅल्यू आहे इथं थिटा घ्या किंवा इथं थिटा घ्या, काय अडचण येणार नाही. त्याला काहीतरी नाव दिलं आपण ट्रायंगल, ट्रायंगलला तर नाव दिले आपण पी एम ओ आहे का? काय नाव आहे ट्रायंगलला? पी एम ओ हा ट्रायंगलचं नाव आहे, बरोबर आहे. नीट लक्ष द्या बरं का, अवघड काहीच नाही. इथे एक्स लिहिलं कुठनं कळलं का? ह्या ओ पासून एम पर्यंत अंतर किती आहे? एक्स अंतर आहे ना. आणि ह्या इथनं ह्या ओ पॉइंट पासून इथपर्यंत म्हणजे थोडक्यात एम पॉईंट पासून पी पर्यंत अंतर किती असणार आहे? वाय ऍक्सिस वर जे असणार आहे ते तिथं असणार आहे, ते वाय डिस्टन्स आहे, बरोबर आहे का? तुम्हाला इथं आता सांगितलं तसं सेम. परत पुढं मग आता मला सांगा, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर म्हणलं cos theta is equal to सांगा काय आहे कॉस थिटाचा फॉर्म्युला? काय फॉर्म्युला आता बघितलेला? ॲडजसंट अपॉन हायपोटेनस आहे का? ॲडजसंट अपॉन ॲडजसंट साइड कुठल्या इथं थिटाला?
X.
X आहे.
हायपोटेनियस काय आहे? त्या हायपोटेनियस काय? नव्वदच्या पुढे कोण असतं? ही काय हायपोटेनियस आहे. हायपोटेनियस काय या ठिकाणी? आर, बरोबर आहे. पण आरची व्हॅल्यू किती दिली आपल्याला? वन दिली का नाही? मग cos theta is equal to किती येईल? एक्स अपॉन वन. म्हणजे cos theta is equal to किती आला? एक्स आला का? म्हणून cos theta is equal to x आला. परत सेम तसंच तुम्हाला काय काढायचं आहे? साइन थिटा काढायचं. सांगा, साइन थिटा काय येईल? साइन थिटाचा फॉर्म्युला काय?
R Z by hypotenuse.
Opposite upon opposite काय आहे? थिटाच्या अपोजिट कोण आहे?
Y Y
opposite side Y आहे. डिवायडेड बाय काय असतं? हायपोटेनियस आर आहे. आरची व्हॅल्यू किती आहे? वन आहे. वाय अपॉन वन म्हणजे sine theta is equal to किती आला? वाय आला. वाय वाय नुसतं काय आला? म्हणजे तुम्हाला इथला पॉईंट काय मिळाला दुसरा? पी ऑफ एक्सची व्हॅल्यू किती आली आपली? एक्सची व्हॅल्यू काय आली? कॉस थिटा. आणि वायची व्हॅल्यू काय आली? Sine theta. म्हणजे इथला पॉईंट काय असतो? P of cos theta sine theta असतो. हे अशा प्रकारे असतो. म्हणजे पॉईंट तुम्हाला काय मिळाला थोडक्यात? मग एक्स is equal to काय मिळालं तर एक्स म्हणजेच काय आला? कॉस थिटा आणि वाय म्हणजेच काय आला? Sine theta. हे असं कधी होऊ शकतं? तर युनिट सर्कलमध्ये असं होऊ शकतं. काय होऊ शकतं? युनिट सर्कलमध्ये असं होऊ शकतं. जर युनिट सर्कल नसेल, बघा आता आपल्याला इथे युनिट सर्कल दिले नाही, समजा इथे वन व्हॅल्यू नाही म्हणलं आपण, रेडियस त्याची वन नाही, म्हणजे काय माहित नाही, रेडियस दोन तीन चार दहा पंधरा काय तर आहे. मग त्यावेळेस काय होईल? इथला आर जाणार नाही तर आर हाय असं राहील. इथला आर जाणार नाही तर काय राहील? आरची व्हॅल्यू काहीतरी वेगळी असेल. मग आपल्याला काय करायचं? इथं आर तर पाहिजे. मग आता काय करावं लागेल? इथं बदलेल ना, इथं काय होईल? आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची ना. मग या आर इकडे गेल्यावर काय होईल? R into cos theta is equal to काय आला? एक्स. इथं बी काय होईल? इथं आर कसा आहे? डिवाइडला. इकडे गेल्यावर काय होतं? तो मल्टिपलला. म्हणजे काय होतं? आर इंटू साइन थिटा म्हणजेच काय मिळालं तुम्हाला? वाय. वायची व्हॅल्यू काय आली मग आता? Y is equal to R sine theta आणि x is equal to R cos theta. म्हणजे तुम्हाला इथला पॉईंट परत काय मिळाला? इथे काय येईल? पी पॉईंट काय मिळेल? आर कॉस थिटा आणि वाय साइन थिटा. आलं लक्षात? ही कशाची व्हॅल्यू आहे? एक्सची आणि कशाची व्हॅल्यू आहे? वायची. P of x comma y हा पॉईंट असा आला. तर हे तुम्हाला बेसिक माहीत पाहिजे की हे बेसिकमध्ये येतं. हे कशामध्ये येतं? सगळं बेसिकमध्ये सगळं येतं. तर अशा पद्धतीने मग तुम्हाला आता ऑल स्टुडंट टेक कॉपी समजून घ्यायचे. काय समजून घ्यायचे? ऑल स्टुडंट टेक कॉपी म्हणजे कुठल्या क्वाड्रंटमध्ये काय पॉझिटिव्ह आणि काय निगेटिव्ह, म्हणजे सेक कुठं पॉझिटिव्ह, कॉस कुठं पॉझिटिव्ह, हे सगळं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. येते लक्षात? एवढं तर कळलं तुम्हाला? समजलंय? येते का लक्षात?
याला लक्षात समजलंय काय? थोडं पॉज करतो का व्हिडिओ का थांबवतोस? बेसिक झालं, थांबा थांबा. तर या या ठिकाणी ओके.
बोला.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता हे तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून घ्या आणि बघूया आपण हळूहळू चांगल्या टप्प्याटप्प्याने करूया डेव्हलपमेंट. तर स्टॉप करा व्हिडिओ.